नमस्कार मंडळी, कसे आहात? खुश आहात ना? खुश रहा, आनंदी रहा, समाधानी राहा. चला तर मग थोडासा सत्संग सुषमा सोबत करूया. आपण मागच्या भागात उत्तर प्रदेशातील थोर संत कबीर यांच्याबद्दल माहिती पाहिली. आज आपण उत्तर प्रदेशातीलच एका थोर दुसऱ्या संताबद्दल, संत तुलसीदास यांच्याविषयी माहिती करून घेणार आहोत. संत तुलसीदास यांचा कालावधी इसवी सन 1511 ते 1623 हा सांगितला जातो. त्यांचं नाव रामबोला दुबे असे होते. परकीय आक्रमणाखाली मोडलेल्या हिंदू धर्माला आणि संस्कृतीला संजीवनी देण्याचे अद्वितीय कार्य त्यांनी केलं. श्रीरामांच्या भक्तीमधून त्यांनी केलेल्या रचना लोकांना मंगल भावनेनी प्रेरित करणाऱ्या असतात हे यांच्या रचनेतून जाणवले. अत्यंत सोप्या अवधी भाषेत, अवधी भाषा त्यांच्या रचना आहेत. काही रचना संस्कृतमध्ये आहेत आणि काही व्रजभाषेमध्ये आहेत. सर्व भक्तांना संकटातून तारणारा हनुमान चाळीसा यांच्याच लेखणीतून सिद्ध झालाय. आजही हनुमान चाळीसा हा प्रचिती देत असतो. जो निष्ठेनी हनुमान चाळीसाचा जप करतो त्याला प्रचिती येते असं म्हटलं जातं. संत तुलसीदासांचा जन्म 11 ऑगस्ट 1511ला झाला. वडील आत्माराम दुबे आणि आई हुलसी देवी आणि त्यांचे गुरु नरहरी नंदाचार्य होते. त्यांचे जास्तीत जास्त आयुष्य बनारस आणि अयोध्या येथे गेले. वाराणसीतले संकटमोचन हनुमान मंदिर याची स्थापना त्यांनी केली. रामायणाचे लोकनाट्य रूपांतरण, रामलीलाचे सादरीकरण सामान्य लोकांसाठी करण्याची सुरुवात हा पायंडा त्यांनी सुरू केला. त्यांच्या आयुष्याशी निगडीत अनेक दंतकथा प्रसिद्ध आहेत, ज्या त्यांचं बालपण, त्यांचं जन्मकाळची ग्रहस्थिती कशी होती हे दर्शवतात. त्यांचं बालपण अत्यंत दुर्दैवी गेलं. ते त्यांच्या जन्मकाळी ग्रहस्थिती चांगली नव्हती आणि म्हणून ज्योतिष्यांच्या सल्ल्यानुसार त्यांच्या मातेनी त्यांचा त्याग केला आणि त्यांच्या घरची जी नोकराणी मुनिया होती तिच्याबरोबर त्यांना दूर पाठवून दिलं. आता 5.5 वर्ष चुनिया किंवा मुनिया जे नाव असेल त्यांच्यासोबत हरिपूरला ते राहिले. चुनियेच्या मृत्यूनंतर मात्र अनाथासारखे इतर लोकांच्या कृपेवर त्यांचा उदरनिर्वाह राहिला. त्याचवेळी त्यांची भेट गुरु नरहरी नंदजी यांच्याशी झाली. रामशैल येथील नरहरियानंदजी यांनी या बालकाचा उपनयन संस्कार केला. त्यांना वाटे हे बालक फार तेजस्वी दिसतंय म्हणून त्यांनी त्या बालकाला आधार दिला. त्यांच्यावर वैष्णवांचे संस्कार केले. त्याला सर्वप्रथम रामायण ऐकवलं ते नरहरी रायानंदजी यांनीच. ते स्वतःला श्रीरामाचा गुलाम म्हणून घेत, म्हणून राम बोला असं त्यांना म्हटलं जात. पण पुढे त्यांच्याच वाङ्मयातील उल्लेखानुसार स्वतः श्रीराम प्रभूंनी त्यांना तुळशीची माळ भेट दिली आणि म्हणून मग तुळशीची माळ म्हणजे वारकऱ्यांसाठी व्रताचरण आणि जप हे आपल्याला माहिती आहे आणि म्हणून त्यांनी स्वतःला तुलसीदास असं संबोधून घेतलं. त्यांच्या परमेश्वरी दृष्टांताची गोष्ट देखील आगळी वेगळी आहे. त्यांचा विवाह 1583 मध्ये दीनबंधू पाठक यांची कन्या रत्नावलीच्याशी झाला. अत्यंत सुंदर होती रत्नावली. आता तुलसीदास हे पत्नीशिवाय अजिबात राहू शकत नसत. आता एकदा असं झालं की लग्नानंतर दीर्घकाळ झाला, ती पत्नी काही माहेरी गेली नाही, तर तिचा जो भाऊ आहे तो तिला माहेरी नेण्यासाठी आला. प्रत्येक मुलगी आपल्या आईवडिलांची लाडकी असते आणि आईवडिलांना वाटतं तिला बघावं, म्हणून भाऊ घ्यायला आला. तर तुलसीदास काही तिला पाठवायला तयार नव्हते आणि ते बाजारात गेले काही आणायला घरासाठी वस्तू. तर त्यांच्या संमतीविनाच तो भाऊ आपल्या बहिणीला घेऊन घरी चालला गेला. आता हे काही तासानंतर घरी आले, बघतात तर काय, यांची पत्नी घरी नाही, तिला घेऊन गेल्याचं कळलं यांना भाऊ. ते नाराज झाले, पत्नीशिवाय ते कसे राहणार. तर ते तसेच संध्याकाळ झाली, रात्र झाली, अंधार पडला, पावसाचे दिवस होते, ते भराभरा भराभरा चालत पत्नीच्या गावी जायला निघाले. आता वाटेमध्ये यमुना नदी होती. पावसाळ्याच्या दिवसामुळे यमुना नदी तुडुंब भरून वाहत होती, तिला पूर आला होता. <clears throat> रात्र झाल्याने नावाडी देखील नव्हते. आता जायचं कसं ही त्यांना चिंता. तेवढ्यात त्यांना नदीच्या कडेला काहीतरी वाहत येत आहे पांढरं असं दिसलं. त्यांना वाटलं तो ओंडकाच आहे. त्यांनी ते लगेच त्या ओंडक्याला धरलं आणि पैलथीर गाठला. पण त्यांच्या लक्षात आलं की ते एक प्रेत होतं. पण तरी ते चालू लागले. सासऱ्याच्या घराजवळ आले तर रात्र झाले आणि पूर्ण दार वाडा बंद. तर त्यांनी काय केलं, त्यांनी सुद्धा मागे वळले नाही ते. त्यांनी पत्नीची खोली माडीवर होती ती पाहिली. त्यांना माहिती होतं ती खोली आहे. योगायोगाने त्यांना एक दोरी लटकताना दिसली. ती त्यांनी हाताने दोरी धरली आणि ते छपरावर चढले आणि त्यांच्या लक्षात आलं ती दोरी नाही तो साप आहे. <laughs> तरी सुद्धा कसे बसे ते पत्नीच्या खोलीमध्ये पोहोचले. अशा प्रकारे अपरात्री अकस्मात आपला पती खोलीत आलेला बघून रत्नावली एकदम स्तंभित झाली. ती म्हणाली, नाथ हे काय आहे? तर त्यांनी तिच्यापर्यंत पोचायला काय काय केलं की त्यांनी प्रेताला पकडलं, सापाला पकडलं, हे सगळं तिला सांगितलं. ते ऐकून नवऱ्याच्या बैलवेडेपणाचा तिला तिरस्कारच वाटला. तिने नवऱ्याची निर्भत्सना करत म्हटलं, लाज न लागत आपको दौडे आयहु साथ, धिक धिक ऐसे प्रेम को कहाँ कहूँ मैं नाथ. अस्थि चर्ममय देह मम तामय जैसी प्रीती, तैसी जो श्री राम मह होती न तो भव भीती. हे नाथ, माझ्या मागे धावत धावत येताना तुम्हाला लाज कशी हो वाटली नाही? धिक्कार आहे तुमच्या अशा प्रेमाचा. माझा हा देह तर अस्थि चर्माचा बनलाय, आहे काय त्यात? तेवढे प्रेम श्रीरामाबद्दल बाळगले असते तर संसार भय तरी तुमचं नाहीसं झालं असतं. हे ऐकल्यावर तुलसीदासांना साक्षात्कार झाला की अरे, आपण कसं वागतोय, म्हणजे आपण जिच्यावर खूप प्रेम करतो ती सुद्धा आपल्यावर नाराज आहे. मग त्यांना एकदम वैराग्यच आलं. आणि अर्थात ही आख्यायिका आहे, याला आधार काही नाही. पण तुलसीदासांनी नंतर मात्र संपूर्ण भारत भ्रमण करत तीर्थयात्रा केल्या. प्रयाग, अयोध्या, जगन्नाथपुरी, रामेश्वर इथे देवदर्शन घेतलं. हिमालयावर बद्रीकेदार इथे त्यांनी तपश्चर्या केली. मानस सरोवराचे पावित्र्य पाहिल्यावर रामचरित मानस लिहिण्याचं त्यांनी ठरवलं, ते पार पाडलं. हनुमंताच्या कृपेने त्यांना राम लक्ष्मणाचं दर्शन झालं आणि पुढे देखील काशी, गायघाट, ब्रह्मपूर अनेक ठिकाणी त्यांनी तीर्थयात्रा केली. अनेकांना परमार्थ दाखवला. संकटमोचन हनुमानाची स्थापना काशीच्या घाटावर यांनी केली. पुढे चित्रकूट पर्वतावर त्यांना घोड्यावर धनुष्यबाण धारण केलेले दोन राजकुमार दिसले. विक्रम संवत्सर 1607 मौनी अमावस्येला बुधवारी श्रीरामचंद्रांनी त्यांना दर्शन देऊन कृतार्थ केले असं त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. त्या संदर्भात एक दोहा प्रसिद्ध आहे. चित्रकूट के घाट पर भई संतन की भोर, तुलसीदास चंदन घिसे तिलक देत रघुवीर. म्हणजे चंदन तुलसीदास घासत आहेत, उगाळत आहेत, पण त्यांना तिलक मात्र श्रीरामचंद्र लावत आहेत. काय सुंदर कल्पना. स्वतः श्रीरामचंद्रांनी तिलक लावलाय तुलसीदासांवर. यांच्या रामचरित मानस रचनेने त्यांना खूप प्रसिद्धी मिळाली. लोकभाषेतील लिहिलेल्या रामचरित मानसमध्ये धर्म आणि अधर्म यांच्या व्याख्या आहेत. भक्तीचा शुद्ध मार्ग दाखवल्यामुळे संस्कृती टिकवण्याचे लोकोत्तर कार्य त्यांच्या रामचरित मानसाने केलं. विनय पत्रिकेच्या लिखाणातून शुद्ध भक्तीची परंपरा लोकांना त्यांनी सांगितली. हनुमान चालिसा तर आज सुद्धा संकटपीडित व्यक्तीच्या जीवनाचा आधार आहे. असं म्हणतात, एकदा बादशाह अकबर यांना या तुलसीदासांचे नाव आणि कीर्ती ऐकून त्यांना दरबारात बोलवलं आणि सांगितलं की तुम्ही खूप चमत्कार दाखवता, एक चमत्कार मलाही दाखवा.
तर तुलसीदासांनी सांगितलं की चमत्कार तर मला येत नाही, मी फक्त राम नामाचा जप करता येतो, मी कसं दाखवणार चमत्कार, काय लोक सांगतात मला माहित नाही. तर अकबर रागावला की मुद्दाम तुम्ही असं वागताय. अकबरांनी त्याच्या सेवकांना बोलवलं आणि सांगितलं की याला बेड्या ठोका, हा माझ्यासमोर मुद्दाम असा वागतोय. तर फतेपूर शिक्री येथे अटक केलं, त्यांना अटक केलं गेलं आणि कैदेत टाकलं गेलं. तर आणि अकबर म्हणाला, तुमचे प्रभू रामचंद्र तुम्हाला कसे वाचवतात ते मला बघायचंय. आता तुलसीदासांनी मात्र हनुमान चालिसाचा जप सुरू केला आणि 40 दिवस झाल्यावर एक अजब नवल घडलं. साऱ्या नगरीत माकडच्या झुंडीच्या झुंडी आल्या आणि ती विध्वंस करू लागली. अकबर बादशाच्या जनानखान्यात सुद्धा ती घुसली आणि सगळ्या त्या ज्या बायका होत्या त्यांच्या सगळ्या वस्तू दागिने इकडे तिकडे माकडं हिंस्रपणाने फेकू लागली. आता अकबरांनी बोलवलं, हे काय चाललंय, पकडा याला. तर ती माकडं सैन्याला सुद्धा घाबरेना अकबराच्या. तर शेवटी कोणीतरी सेनापतींनी सांगितलं की महाराज, तुम्ही तुलसीदासांना कैदेत टाकलेलं आहे, त्यांना बेड्या घातलेल्या आहेत, तर ते प्रभू रामचंद्रांचे सेवक आहेत, ही माकडं देखील प्रभू रामचंद्राचे सेवक आहेत, तर तुम्ही त्यांनाच उपाय विचारा. तर अकबर मग शेवटी तुलसीदासांना शरण गेला आणि तुलसीदासांची सुटका झाल्याबरोबर त्यांनी सांगितलं अकबरांनी की यांच्या बेड्या काढा आणि त्याबरोबर प्रार्थना पण केली की या आपत्तीतून सोडवा, की हे खूप जास्त झालंय. तर तुलसीदासांनी नमस्कार केला आणि प्रभू रामचंद्राला आणि विनवणी केली की हे काय संकट आलेलं आहे. तर तुलसीदासांनी मग अकबराला म्हटलं की आता तुमची जी राजधानी आहे ही फतेपूर शिक्रीला नको, तुम्ही दिल्लीला इथे हलवा. तर ती आलेली माकडं जी झुंडी होती त्या निघून गेल्या आणि मग मात्र राजधानी दिल्ली इथे हलवली गेली. बादशाह अकबराचं या प्रसंगानंतर मात्र तुलसीदासांबरोबर चांगले संबंध, प्रेमाचे संबंध झाले. अशा या संत तुलसीदासासंबंधित अनेक दंतकथा प्रचलित आहेत, त्या लिखित स्वरूपात देखील आहेत. त्या महात्म्याला मी वंदन करते आणि इथेच थांबते. पुन्हा भेटूया अशीच एक संतकथा घेऊन. तोपर्यंत आज्ञा असावी.
11 मिनिटं.